सांगलीशहरातील यशवंत नगर येथे राहणाऱ्या ऋतुजा सुकुमार राजगे, वय 27, MSc झालेल्या उच्च शिक्षित महिलेने सासरच्या सततच्या होणाऱ्या ख्रिश्चन धर्मांतरांच्या त्रासाला व जाचाला कंटाळून दिनांक 6 जून रोजी गळफास लावून आत्महत्या केली. ऋतुजा ही आत्महत्येच्या वेळी 7 महिन्याची गरोदर होती. 2021मध्ये सुकुमार राजगे व ऋतुजा यांचा विवाह झाला होता. या विवाहाच्या वेळी राजगे कुटुंबाने आम्ही हिंदू धनगर आहोत असे सांगितले होते. पण विवाहानंतर काही दिवसातच राजगे कुटुंब ख्रिश्चन आहे हे ऋतुजा व सासरच्या मंडळीच्या लक्षात आले. तरीही ऋतुजा या गोष्टीकडे दुर्लक्ष करून आपला संसार करत होती. पण नवरा सुकुमार राजगे, सासरा सुरेश राजगे व सासू अलका राजगे यांनी ऋतुजा हिला ख्रिश्चन धर्माचा स्वीकार कर, तुझ्या देवांना नमस्कार करणे बंद कर, आमच्याबरोबर चर्चला चल असे म्हणून तिला त्रास द्यायला सुरुवात केली. बरेचदा तिला राम मंदिर कॉर्नर येथील सांगली चर्च, सांगली व मिरज खतीबनगर येथे पत्र्याच्या शेडमध्ये चालणाऱ्या चर्चमध्ये घेऊन गेले व तेथे धर्मांतर करण्यासाठी जबरदस्तीही केली. चर्चमधील मास्तरांनीही तुमची सून हिंदू धर्माचे पालन करते, पूजा करते, त्यामुळे तुम्हाला अडचणी येत आहेत असे सांगत होते. ऋतुजाने आपल्या आईवडिलांना तिला होत असलेल्या या जबरदस्ती धर्मांतराबद्दल सांगितले होते. त्याने अनेकदा येऊन सासू व सासरे व यांची पती यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला होता. पण सासू अलका राजगे व सासरे सुरेश राजगे हे तिने आपले सर्व हिंदू देव सोडून आमच्या ख्रिश्चन धर्माचे पालन करावे असा तगादा लावला होता. या सगळ्या त्रासाला कंटाळून ऋतुजा हिने आपल्या 7 महिन्याच्या गरोदरपणात आत्महत्या केली. एका उच्च शिक्षित MSc झालेल्या सुशिक्षित घराण्यातील ऋतुजाने 7 महिन्याची गरोदर असताना आत्महत्येचे पाऊल उचलणे ही ऋतुजा हिला धर्मांतर करण्यासाठी किती मोठा त्रास सहन करावा लागला होता व किती मोठा दबाव निर्माण करण्यात आला होता. ऋतुजाच्या आईवडिलांनी कुपवाड MIDC police station Sangli येथे तक्रार दिली आहे व सर्व आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी असे सांगितले आहे. जेणेकरून माझ्या मुलीच्या बाबतीत जे झाले ते इतर कोणाच्याही मुलीच्या बाबतीत होऊ नये. सदरचा गुन्हा कुपवाड पोलीस स्टेशन सांगली येथे नोंद करण्यात आला आहे.